आज संभाजी भैया इथं आले. प्रथमतः देवीदास काळे आले, मग्गे साहेब आले, अजित भैया आले. शिवसेनेतर्फे या ऑफिसमध्ये जिल्हा संपर्क कार्यालयात त्यांचं स्वागत करतो. आज मी एकच सांगितलं की देशासाठी मोदीसाठी शिवसेना विना आठ लातूर जिल्ह्यातली आपल्यासोबत आहे. हे आमचं राष्ट्रीय कर्तव्य आहे की या देश सुरक्षित राहण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आदरणीय एकनाथरावजी शिंदे, आमचे संपर्क नेते जे आहेत आनंदरावजी जाधव यांच्या आदेशानुसार त्यांनी आम्हाला परवा बोलून आदेश दिला आहे की या जिल्ह्यामध्ये शिवसेनेने ही जागा भाजपला दिलेली आहे आणि आपण कसल्याही अटीशिवाय प्रयत्न आणि एकनाथ शिंदे साहेबाचा आदेश शिवसेनेत आदेश चालतो, तसं त्या आदेशाप्रमाणे आम्ही आहोत आणि मोदीसाठी विना आट लातूर शिवसेना भाजपच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी सर्वतोपरी शंभर टक्के प्रयत्न करणार.